लांब रे भाई आईले.
चला बघा, शेवटची जाळी आपली उचलून झालेली आहे आणि आता आपली बोट घरी सुटलेली आहे. मित्रांनो बघा आजचं मावरं बरोबर एक परकोला येईल आपल्याला. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो 10 दिवस जी आपण वाम मासेमारीची ट्रिप होती ती कंप्लीट करून मी आज दुपारी घरी आलो होतो आणि आता संध्याकाळी आमची बोट खोल समुद्रामध्ये मांदेलीची मासेमारी करण्यासाठी निघाली आहे. रात्रीची मासेमारी करायला चालले तर मी लगेच आमच्या बोटीमध्ये आता बदलून मासेमारीसाठी आलो आहे. आमच्या बोटीमध्ये चढलो आहे आणि सर्व मंडळी आहे आपली, मया, प्रिन्स, नालीवरती शिमोन बसलाय, शिमोन आणि सुशील. याद आली का नाही?
बहुत याद आया आज Mumbai Cha Koli पहली पहली बार हमारे बोट में आया है 10 दिन के बाद, तो
I miss you भाई, very very I miss you.
मजा करे.
अभी अलग ही खुशी हो रहा है, मजा आ रहा है.
शुक्रिया भाई लोक. तर मित्रांनो आता आपण आपल्या स्वतःच्या बोटीमध्ये आलो आहोत तर खूप भारी वाटते. सगळे आपली माणसं आपल्यासोबत आज मासेमारी करण्यासाठी असणार आहेत. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आजची मासेमारी नक्कीच मजेदार असणार आहे, कारण मला सुद्धा खूप आज मजा आली यांच्यासोबत मासेमारी करायला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता वाजले आहेत 8 आणि आमची बोट समुद्र किनाऱ्यावरून सुटली आहे. बघा लाईट्स दिसतात तुम्हाला, हे आमचे किनाऱ्यावरचे लाईट्स आहेत आणि आजची मासेमारी आहे ना ती संपूर्ण रात्रीमध्ये असणार आहे. तर व्हिडिओचा आनंद घेत राहा. बोट जेव्हा मासेमारीच्या ठिकाणी पोहोचेल तेव्हा आपण पुन्हा भेटू. सुशील, माया, डॅडी, भाऊ, शिमोन आणि मामा आपली बोट चालवते. मामा घरून जेवून आला होता तर मामा बोट चालवते आणि आता मी जेवायला बसले आहो. काय आलं प्रिन्स?
कोलबीचा आंबट.
कोळंबीचं जेवण. त्याच्यानंतर आमच्या घरी आमलेट बनवले आहेत. सुशीलने आले सोयाबीन, शिमोनने बोंबील फ्राय, पापलेट फ्राय. ओ my God, एक नंबर. मया कैसा लगता है? सही सही या. मित्रांनो आता बोट आमची मासेमारीच्या ठिकाणी पोहोचली आहे. आता आपण नांगर टाकणार आहोत आणि आमची कवा आहे ना ती आम्ही बाहेर काढू. बघा प्रिन्स आता पावली टाकतोय. बोट मासेमारीच्या ठिकाणावर कशी पोहोचली आहे हे ओळखण्यासाठी आपल्याकडे GPS आहे. या GPS मध्ये आपलं लोकेशन सेट केलं तर आपण बरोबर मासेमारीच्या ठिकाणी पोहोचतो. प्रिन्सने नांगर टाकला आणि नांगर एकदा कवीला भरला ना की लगेच आपण खेचायला सुरुवात करू.
मित्रांनो, नांगर भरलेला आहे आणि आता सिमोनने विजेवरती खेचायला सुरुवात केली. नांगर आता विजेवरती खेचायचं आहे. बघा मित्रांनो, नांगर पण आता जवळ आलाय. हे पहिले उपर उठा बसत. ये पे. मित्रांनो, आता जाळी लावण्याची वेळ झालेली आहे आणि प्रिन्सने पहिली आपली जाळी उसवायला सुरुवात केली. पहिली जाळी आपल्याला आता वरती काढायची आहे आणि अशाच आपल्याला सर्व जाळ्या घ्यायच्या आहेत. जशी पहिली जाळी आपण उसपतो ना, तशाच सर्व जाळ्या आपल्याला उसपून घ्यायच्या आहेत. जाळीला आपल्याला वरच्या बाजूला एक थर्माकोल बांधायचा आहे, जो की मी प्रिन्सच्या हातामध्ये दिला आहे आणि खालच्या बाजूला मोठी साखळ असणार आहे, ती सुशील पाण्यामध्ये टाकायचं काम करेल. मित्रांनो, आता पहिली जाळी आपण पाण्यामध्ये टाकलेली आहे आणि त्याचबरोबर थर्माकोल सुद्धा टाकला आहे. आता लगेच आपण दुसरी जाळी घेणार आहोत आणि अशाच एकाला एक लागोपाठ आपण 17 जाळी आपल्या टाकणार आहोत. 17 जाळ्या. मित्रांनो, आणखीन एक बोक्सी टाकलेली आहे, आणखीन एक डोल आमची चालली आहे पाण्यामध्ये. कांदला उरो बारण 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 रो तवन नारवून. आता पेक, आता पेक. हो हो पेक आता. गेरकार गेरकार गेरकार. आता बोक्सी जाऊन दे पाण्यात. खलो बस, खलो बस, निघला खोला ठेव बस मापो उरो असं. मित्रांनो, आता आमच्या जवळजवळ सर्व जाल्या संपलेल्या आहेत. ते काय नको टेकतो. आजची आपली रात्रीची मासेमारी असणार आहे. आता रात्रीची 1 वाजले आहे आणि आपल्या जाल्या जवळजवळ संपत आल्यात.
मित्रांनो, आता जाली खेचण्याची वेळ झालेली आहे. आता प्रिन्सने आपल्या ज्या सुट्ट्या आहेत, जालीचा पदर आहे ना, तो खेचायला सुरुवात केला विंचावरती. बघा मित्रांनो, आपली जाली आता बोटीमध्ये येत आहे. चला आता बघूया काय मासे भेटतात ते.
एक कहाँ से बराबर है ना, हमको उधर से जाना चाहिए.
मित्रांनो, जालीचा तर शेवटचा भाग आलेला आहे. या ठिकाणी मासे गोळा होतात. बस
मामा रुक रे.
बघा मित्रांनो, या ठिकाणी मासे गोळा होतात. बघा मित्रांनो, पहिल्या जालीची आपली मासली. बघा मित्रांनो, कोळंबी आले आणि मोठे मोठे बोंबील आले आहेत. रात्रीची मासेमारी. बोंबील बघा, एकदम मोठ्या साईजचे बोंबील आहे. बघा बोंबील ताजे एकदम आणि मोठे मोठे बोंबील आहेत. त्याच्यानंतर बघा हलवे आले आहेत, हलव्याची पिल्ल आले आहेत, ते आपण पाण्यामध्ये टाकू. मस्त कोळंबी आहे, कोळंबी पण मस्त आहे. बघा कोळंबी जिवंत आहे कोळंबी. पण मित्रांनो मासे खूप कमी आहेत. तुम्ही बघितलं असेल एवढेच मासे आले आहेत पहिल्या जालीमध्ये. आता पुढच्या जालीमध्ये किती येतात ते सुद्धा आपण बघू.
बघा मित्रांनो, दुसऱ्या जालीची आता मासली आम्ही उचलत आहोत. मित्रांनो, ही आता दुसऱ्या जालीची आम्ही मासली ओतत आहोत.
बोंबील गेला बघा.
बघा, दुसऱ्या जालीमध्ये पण मासे कमीच आले मित्रांनो. आज मासे खूप कमी येत आहेत, पण मासे मस्त होते. आज कोळंबी आहे आणि बोंबील आहे. हा बोंबील जिवंतच आहे बघा, गावडी मासे मस्त मोठे मोठे बोंबील येतात. म्हणजे बोंबीलची साईज जबरदस्त आहे.
ताजा आणि फ्रेश बोंबील.
बघा, जिवंत बोंबील आहे. मित्रांनो, आता तिसरी जालीचा शेवटचा भाग आलेला आहे.
ज्यादा मच्छी नहीं है, ज्यादा मच्छी नहीं है बड़ा भाई, ये देख लो।
खतरा उसमें जाएगा ही, जाएगा कहाँ जाएगा वो?
तसेल.
मतलब कल है ना. मित्रांनो बघा, तिसऱ्या जालीची मासली. चला तुका तुका राम रे बाय. अरे बघा मित्रांनो, खूप कमी मासे आहेत, म्हणजे एक टोपली भरेल, एवढीशी टोपली भरेल एवढेच मासे येतात. आज मासे वाटायला पण काय नाही येणार. म्हणजे जेव्हा आपण मासे वाटप करू ना त्यावेळी एवढूसे एवढूसे मासे येतील बस.
आज जाम कमी आहे आणि आपली रात्रीची मेहनत बघितली ना, किती आपण मेहनत केली. मित्रांनो, आजच्या मासेमारीमध्ये मासे खूप कमी येत आहेत. प्रत्येक दिवशी मासे भेटत नाही, मी नेहमी सांगत असतो. ज्या दिवशी आपल्याला भेटतात ते दिवस आपण दाखवतो की इतके मासे भेटतात, पण कुठल्या दिवशी नाही भेटत ते सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि आजचा दिवस तर इतका खराब आहे ना की अख्खी रात्र जागरण केले आणि मासे तर बिलकुल नाही, म्हणजे काहीच नाही मासे. ज्यावेळी आपण सर्व जाली सोडू ना त्यावेळी पुन्हा आपण दाखवू एकत्र मासली किती होते ते, आणि वाटप केल्यावरती सुद्धा तुम्हाला समजेल की मासे खूप कमी आहे. आता हळूहळू मासेमारीचं सीझन कमी होत चाललंय, कारण थंडीचे दिवस जवळ आले की मासे कमी भेटतात, खूप कमी भेटतात मासे. मित्रांनो, आणखीन एक कोला आलेला आहे. मित्रांनो, जालीचा शेवटचा भाग आलाय आणि हे आता मासे आपण उचलणार आहोत. चल घे. राम रे बाय. बघा, मासे उचलून झालेले आहेत. बघा मित्रांनो, कोती आलं, कोती सोन्यासारखं चमकते बघा कसा. मित्रांनो, आता शेवटून दुसरी जाली आपण खेचत आहोत. शेवटून दुसरी, याच्यानंतर फक्त एक जाली उरणार आहे आपली. आणि आता शेवटून दुसऱ्या जालीचा सुद्धा कोला जवळ आलेला आहे. मी आता वरती खेचायला घेतोय. राम रे भाई, अरे राम रे भाई.
मित्रांनो बघा, एक गाबोलीची होडी आली आहे किंवा म्हणा गाबोलीचा खेकडा आलेला आहे. बघा त्याच्या पोटामध्ये गाबोली बघा किती आहे आणि हा जिवंत पण आहे. तर याला पण सोडू पाण्यामध्ये. चला मांदेली दिलाय आणि याला सोडू आता पाण्यामध्ये. आणि ही आपली शेवटून दुसरी जाली खेचून झाली. आता फक्त एक जाली बाकी आहे आणि ती जाली खेचून झाली की आमची बोट घरी सुटेल. बघा ही शेवटची जाली पण आता खेचायला सुरुवात केली. आता 6 वाजणार आहेत, 5 वाजून 40 मिनिटं झाल्यात आणि ही जाली खेचता खेचता बरोबर 6 वाजतील. तर 6 वाजता आपली बोट घरी सुटेल. मित्रांनो आता शेवटची जालीचा खोला जवळ आलेला आहे. चला उचलून घ्या, चला घे उचला घे सुशील, चल घे. शेवटची जाली उचलू आणि आपली बोट मग घरी जाईल.
अलाम रे भाई आईले
चला बघा शेवटची जाली आपली उचलून झालेली आहे आणि आता आपली बोट घरी सुटलेली आहे बरोबर 6 वाजता. घरी जाण्यासाठी आपल्याला कमीत कमी 1.5 तास लागणार आहे. तर 1.5 तासामध्ये म्हणजे आपल्याला 7:30 वाजता बोट किनाऱ्यावरती पोहोचेल, तेव्हा तर एकदम दिवस येईल. बघा आजचं मावरं कमीच आहे, एक एक परकोला येईल बस, मोजता एक एक परकोला, 1 2 3. मित्रांनो बघा आजचं मावरं बरोबर एक परकोला येईल आपल्याला. आजचं मावरं एकदम पातळच मारलं, म्हणजे रास एकदम सपाट ठेवलंय, त्याच्यामुळे थोडं जास्त दिसते, पण एक एकच आखा येणार आहे. मित्रांनो आजच्या मासलीमध्ये बोंबील जबरदस्त आहे, एकदम लाल लाल गावरीचे बोंबील आहे, कडक बोंबील. आणि त्याच्यानंतर मांदेली आहेत, खूप सारी मांदेली आहेत आणि कोलंबी आहे. तर मासली आता आपण वाटप करायला घेऊ लगेच. मित्रांनो बोट किनाऱ्यावर पोहोचण्याच्या आधी आपल्याला मासली भरून ठेवायची आहे. आपण एक अजून व्हिडिओ बनवू, त्याच्यामध्ये मासे कसे किनाऱ्यावर उतरवले जातात आणि कसे वाटप करून ते निवडले जातात याच्यावरती सुद्धा मी एक व्हिडिओ नक्की बनवेल. चला आता मासे वाटप करायला सुरुवात करू आपण. मित्रांनो आता मी मासे भरायला सुरुवात करतोय आणि बघूया आज आपल्याला एका वाट्याला किती मासे येतात. बघा हे मावरं भरण्याचे आपल्या टोपले आहे, मावरं वाटप करण्याचे.
असे मित्रांनो आपण टोपल्या आज मासली कमी आहे तर 3-3 टोपल्याच टाकणार आहोत. रोजच्या आपण 4 टोपल्या टाकतो, पण आज आपण 3च टोपल्या टाकणार आहोत. बघा आता एक परकोळ भरून झालंय. आज मासली कमी आहे त्याच्यामुळे आपण फक्त 3-3च टोपल्या टाकणार आहोत. आता परकोळ भरलं तर परकोळ पुढे घेऊन जाते. तर जा नीचे फटाफट. आणि मित्रांनो आता सकाळ पण झालेली आहे, सूर्य वरती आलाय. आज मित्रांनो मावरं कमी आहे त्याच्यामुळे मी फक्त 3-3च टोपली वाटते. बघा 3-3 टोपले टाकले आणि मावरं भरलंय. असंच मी सर्व मासे आता एकात भरणार आहे. आपल्या बोटीमध्ये 12 वाटे आहेत आणि 12 आपल्याला परकोली भरायचे आहे. मित्रांनो आता सर्व मासली वाटप करून झालेले आहे आणि आज आपल्याला एका वाट्याला एक आका आलेला आहे आणि तो सुद्धा छोटा आका आहे, म्हणजे त्याच्यामध्ये रोजपेक्षा मासे कमी आहेत. हे बघा आजचे मासे, आजच्या मासलीमध्ये बोंबील आहेत, कोळंबी आहे आणि मांदेली आहेत. मासली चांगली होती पण खूप कमी आहे.
सही सही. तर मित्रांनो, तुम्हाला आजची रात्रीची मासेमारी कशी वाटली? मी पण 10 दिवसानंतर आपल्या स्वतःच्या बोटीमध्ये मासेमारी करायला आलो तर खूप भारी वाटलं. मस्त सर्व एकदम व्यवस्थित मासेमारी झालेली आहे, पण मासे जरा कमी आहे. मित्रांनो, आता पुढच्या व्हिडिओमध्ये मासली कशी वाटप करतात, कशी निवडतात आणि कशी स्टोअर केली जाते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला आजची रात्रीची मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.